नमस्कार विद्यार्थी मित्रो, यापूर्वी आपण त्रिकोण मोजणे या प्रकरणावर जवळपास पंधरा प्रकार बघितले आहे. या लेक्चरमध्ये आपण सोळा प्रकारापासून सुरुवात करणार आहे. तुमच्या समोर दोन आकृत्या दिलेल्या आहेत, अतिशय साध्या आणि सोप्या आहे, हे लक्षात, पण एक्झाम मध्ये या विचारलेल्या आहे. तर पहा आपण पण सोडून घेऊ. तर याच्यामध्ये असा प्रश्न आहे की त्रिकोण मोजा, म्हणजेच या आकृतीमध्ये दिलेले त्रिकोण किती. मग त्रिकोण किती म्हटलं तर पहा काही याच्यामध्ये दिलेलं काय, एक, दोन, तीन आणि चार असे अंक देऊन द्यायचे आहे फक्त. हे लक्षात, म्हणजेच पहा हे एक त्रिकोण, हा दुसरा त्रिकोण, हा तिसरा त्रिकोण आणि हा चौथा त्रिकोण, बस झाले चार त्रिकोण मिळते आपल्याला. मग साधं गणित आहे ते, काय याच्यामध्ये किती त्रिकोण आहे तर चार, बस झालं, काही करायची गरज नाही. हे लक्षात तरी आपण घेत आहे की जेणेकरून जर एक्झाम मध्ये अशा पद्धतीचं गणित आलं तर तुम्हाला सेकंदामध्ये आलं पाहिजे. हे लक्षात, तर पहा परत इथे काय एक, दोन, तीन, चार आणि पाच. हे लक्षात, मग याचं उत्तर काय तर फक्त पाच त्रिकोण. हे लक्षात सोडून पाहायचं, एक असा, हा दुसरा होईल, हा तिसरा, हा चौथा आणि हा पाचवा, याच्या व्यतिरिक्त होणार नाही. याचं उत्तर चार आणि याचं उत्तर किती तर पाच. ओके, व्यवस्थित लिहून घ्या, त्यानंतरचा वेगळा प्रकार बघू आपण. पहा लक्षात द्या, प्रकार नंबर हा सतरा, प्रश्न क्रमांक त्यामधला पहिला आणि तो दुसरा. हे लक्षात पहा, ही आणि ही आकृती थोडी वेगवेगळी दाखवलेली आहे. मग पहा <clears throat> दिलेल्या आकृतीमध्ये काय त्रिकोण किती, तर एक लक्षात घेऊ आपण. याच्यासाठी एक बेसिक सांगतोय तुम्हाला. पहा हा जो त्रिकोण आहे या पद्धतीचा, जर असा त्रिकोण असेल तर याच्यामध्ये नेमकी त्रिकोण किती, लक्षात, याच्यामध्ये त्रिकोण किती, तर साहजिक आहे आपल्या लक्षात येते एक हा, दुसरा हा आणि तिसरा मोठा, म्हणजे याच्यामध्ये एकंदरीत त्रिकोण किती आहे तर तीन आहे. येईल लक्षात. मग अशा पद्धतीची आकृती तुम्हाला याच्यात दिसले तर तीन उत्तर लिहावं लागेल. येईल लक्षात. तर पहा जसं इथे एक दिसत आहे तुम्हाला, हा एक, म्हणजे याच्यात किती आहे तीन, मग दुसरा हा दिसत आहे एक, ठीक आहे, याच्यात किती आहे तीन, आणि एक मोठा दिसत आहे म्हणजे याच्यात किती आहे तीन. याचा अर्थ काय, तीन तीन तीन, तीन त्रिक नऊ याच्यामध्ये उत्तर यायला पाहिजे. हे लक्षात, साहजिक आहे, तोंडीच उत्तर मिळते. पण आपण लक्षात काय घ्यायचा, पाया. हे बघा हा एक पाया, हा दुसरा पाया आणि हा तिसरा पाया, असा पाया आला आणि एक रेष येत असेल तर याच्यामध्ये किती त्रिकोण असते, तीन त्रिकोण असते. मग याच्यामध्ये पहा एक पाया, हा दुसरा पाया आणि हा तिसरा पाया, म्हणून आपण याला तीन गुणेला तीन करतोय, कारण तीन पाया आहे आणि एका याच्यामध्ये किती असते तीन, म्हणजे तीन त्रिक किती तर नऊ. हे झालं आपलं उत्तर. ओके, येईल लक्षात. याच पद्धतीने त्याला सोडून घेऊ. पहा याच्यामध्ये पहिले आपण पाया पाहून घेऊ. बघा हा एक, हा दुसरा आणि हा तिसरा आणि हा एक चौथा. हे लक्षात, म्हणजे काय कराल, चार गुणेला तीन, चार त्रिक किती बारा. बघा हे उत्तर आलंय बारा. येईल लक्षात, क्षणात उत्तर मिळते. फक्त तुम्हाला या गोष्टी ज्या बेसिक आहे या गोष्टी माहीत असायला पाहिजे. येईल लक्षात. चला व्यवस्थित लिहून टाका, त्यानंतरचा वेगळा प्रकार बघू.
पहा लक्ष द्या, प्रकार नंबर हा अठरा काय म्हटलंय, हा पहिला प्रकार आणि हा दुसरा दिला आहे. त्याच्यामध्ये काय पहिला प्रश्न आणि दुसरा प्रश्न, याचं उत्तर दिला बत्तीस, त्याचा अठ्ठेचाळीस. आणि या पद्धतीचा बेसिक प्रश्न आपण सुरुवातीला घेतला आहे, त्यासाठी तुम्हाला प्रकार नंबर अकरा पाहून घ्यायला पाहिजे. ओके, तर पहा त्याच्यामध्ये आता हे जे आहे याच्यामध्ये फक्त तुम्हाला लिहायचं आहे एक दोन तीन चार पाच सहा सात आणि आठ. ओके, म्हणजे आठच्या दुप्पट किती किती आठच्या दुप्पट किती तर सोळा होतात, हे माहिती आहे आपल्याला. याचा अर्थ इथे सोळा, या एका याच्यामध्ये सोळा. मग आपल्याला त्रिकोण जर काढायचा आहे तर एका याच्यामध्ये किती मिळत आहे आपल्याला, सोळा मिळत आहे. मग मला एक सांगा, त्याच्यामध्ये परत ही आकृती आहे सेम जशीच्या तशी, जसं हा एक, हा दोन, हा तीन, हा चार, सेम आकृती आहे ना ही. याचा अर्थ याच्यामध्ये सोळा गुणिला दोन म्हणजे सोळा दोन्ही बत्तीस, हे झालं उत्तर आपलं. बघा लक्षात आलं. मग काय मोजायचं नेमका, हा पाया मोजायचा, हा एक आणि एक दोन, बस झालाय. म्हणजे एका याच्यात किती सोळा, म्हणून एक आणि एक दोन असल्यामुळे मी याला दोन ने गुणलं म्हणजे उत्तर काय आपलं बत्तीस. सेम याच पद्धतीने यालाही सोडवतो. पहा लक्ष द्या, एक दोन तीन चार पाच सहा सात आणि आठ. मला सांगा रे त्रिकोण आठ दिसत आहे म्हणजे त्रिकोण याच्यामध्ये किती आहे तर दुप्पट, आठ दोन्ही सोळा. येईल लक्षात. मग हे झाले सोळा. मग सोळा गुणिला किती करायचं तर पाया एक दोन आणि तीन, म्हणजे याला जर तीन ने गुणलं गुणलं तर सोळ त्रिक अठ्ठेचाळीस. हे बघा उत्तर आपलं अठ्ठेचाळीस. येईल लक्षात तुमच्या. फक्त हे लक्षात ठेवायचं आहे, हे बेसिक घेतलं आपण सुरुवातीलाच. येईल लक्षात. याच्या दुप्पट आठ, हे आठ दिले आहे म्हणजे सोळा का बरं घ्यायचं तर तुमच्या लक्षात आलं पाहिजे, इकडे इकडे वर खाली हे सर्व अजून जास्त निघते त्याच्यामध्ये. येईल लक्षात. हे आपण सुरुवातीला सोडून दाखवलंय मी तुम्हाला. ठीक आहे, चला लिहून टाका. त्याचं उत्तर बत्तीस आणि त्याचं उत्तर किती तर अठ्ठेचाळीस. याच्यासाठी करायचं काय तर पाया लक्षात ठेवा, एक दोन आणि हा तीन, एक दोन आणि तीन. ओके, म्हणून याला तीन ने गुणलाय, इथे एक आणि एक दोन, दोन आहे म्हणून याला दोन ने गुणलाय. ओके, चला व्यवस्थित लिहून टाका. त्यानंतरचा वेगळा प्रकार बघू आपण. पहा लक्ष द्या, प्रकार नंबर हा एकोणवीस, त्याच्यामध्ये प्रश्न क्रमांक पहिला आणि हा दुसरा. हे लक्षात पहा, याचं उत्तर आपल्याला चव्वेचाळीस दिलाय, त्याचा अठ्ठेचाळीस दिलाय. कशा पद्धतीने काढायचं ते सांगतोय, तर काळजीपूर्वक लक्ष द्या. पहा या पद्धतीची आकृती आपण पूर्व पूर्वीच बेसिक मध्ये घेतल्या, जसं एक दोन तीन चार. मग याच्यामध्ये जर त्रिकोण किती म्हटलं, आपण काय काढत आहे त्रिकोण मोजणे. येईल लक्षात. चला तर पहा एक दोन तीन चार, याच्यामध्ये त्रिकोण किती म्हटलं चारचं दुप्पट आठ, म्हणजे याच्यामध्ये आठ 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 आणि आठ, आठ चोक बत्तीस, एक दोन तीन चार आहे ना, मग आठ गुणेला चार, आठ चोक किती झाले हे बत्तीस. येईल लक्षात. मग मला सांगा याच्या व्यतिरिक्त काय याच्यामध्ये, तर पहा जसं आपण असा मोजून घेत होतो पहा असं या पद्धतीनं, याचा अर्थ हा एक त्रिकोण आहे मोठा, आणि उलटा एक त्रिकोण आहे, म्हणजे इथे एक आहे आणि इथे एक आहे, या ठिकाणी एक करतो. ठीक आहे, आता हा झाला. त्याच्यानंतर खालचा घ्या असाच. बघा हा एक त्रिकोण आहे आणि उलटा एक त्रिकोण आहे, म्हणजे इथे एक घेतोय आणि इथे एक घेतोय. हे लक्षात. आता हे असे आडवे झाले. आता उभे पाहणे याला उभे पण असते याच्यामध्ये. बघा हा उभा, उभेमध्ये काय बघा हा एक जसं मी इथे लिहितोय आणि हा एक परत मी इथे एक लिहितोय. हे लक्षात. त्यानंतर याच्यामध्ये पहा या उभ्यामध्ये इथे एक म्हणजे इथे एक लिहितोय आणि असा एक म्हणजे इथे एक लिहितोय. हे लक्षात. सिंगल सिंगल किती झाले हे पाहून घ्या. पहा हे चार झाले, इथे चार जमा झाले, चार पाच सहा सात आणि आठ प्लस करतो याच्यामध्ये आठ, हे झाले चाळीस. परत आपल्याला चार पाहिजे. मग चार कुठले तर सर्वात मोठे हे चार असेल. कोणते तर पहा लक्ष द्या. जसं पहा इथून हा वरचा एक हा इकडे इकडला एक अर्धा, इथून इकडला एक दुसरा, इथून इकडला एक तिसरा आणि इथून इकडला एक चौथा. सर्वात मोठे बाकी राहिले आपले. पहा इथून म्हणताय मी, इथून वरचा एक, इथून खालचा एक पूर्णच्या पूर्ण, मग इथून या याच्यातून वरचा एक आणि खालचा एक, याचा अर्थ ते चार. मग याच्यामध्ये चार प्लस करा, याचा अर्थ हे किती झाले बत्तीस आणि आठ चाळीस, चाळीस आणि चार चव्वेचाळीस. एकूण उत्तर किती आपलं तर चव्वेचाळीस एकूण उत्तर असेल. हे लक्षात. शेवटचे चार कसे काढले ते समजून घ्या. सर्वात मोठे हा इथून एक इकडे, ठीक आहे ना. आता पेनिन जर लिहितो म्हटलं ते तुम्हाला इथं गोंधळ होऊन जाईल, दिसणार नाही व्यवस्थित. ठीक आहे, तर हा एक इथे सांगतोय पहा, इथे हा एक दुसरा, परत हा एक इकडला तिसरा आणि इकडला एक चौथा. ओके, हे झालं उत्तर तुमचं चव्वेचाळीस. ओके, पण याचं बेसिक आहे ते कुठलं एक दोन तीन चार. लक्षात, चार दोन आठ, आठ चोक बत्तीस. चार कुठून आले तर एक दोन तीन चार, आठ चोक बत्तीस. त्याच्यानंतर आठ, हा आठ कुठून तर सिंगल सिंगल, हा मोठेवाले सिंगल सिंगल, इथे लक्षात दोन दोन याच्यातले. ठीक आहे, त्याच्यानंतर हे चार कुठले एक दोन तीन चार, संपलं गणित. हे लक्षात. आता त्याला याच्यामध्ये पहा जवळपास अठ्ठेचाळीस उत्तर दिलं आहे त्यांनी. मग अठ्ठेचाळीस उत्तरासाठी नेमकं काय करायचं तर तुम्हाला एक माहिती आहे, अशा पद्धतीची जर आकृती आली बघा, अशा पद्धतीचे किती आहे तर आठ. मग इथे दिसत आहे बघा, हा काढून घेतो एकदा मी फक्त, एक दोन तीन आणि चार. ओके, कळलं तुम्हाला? म्हणजे पहा या ठिकाणी काय काय येते तर हा एक दोन तीन चार आला म्हणजे हा एक झाला. ओके, त्याच्यानंतर इथे एक बनते, इथे एक बनते, इथे एक आणि इथे एक, असे पाच बनते. येईल लक्षात. पहा ही जी आकृती बनते ही मोठी बनते, पण हा मधातली जी आकृती बनते ती मोठी बनणार आहे. पहा ही अशी बनणार आहे. ठीक आहे ना. मग मला एक सांगा, याच्यामध्ये पहा नंबर देतोय मी या ठिकाणी, असं देण्यापेक्षा पहा इथे देतो एक, हा झाला दोन, हा झाला तीन, हा झाला चार आणि हा झाला आपला पाच. म्हणजे एका याच्यामध्ये किती असते रे आठ, म्हणजे आठा पंचे किती चाळीस. हे तर सरळच निघाला, आठ गुणिला पाच, आठा पंचे चाळीस. तरी सुद्धा आपले आठ अजून काढायचे म्हणजे अठ्ठेचाळीस उत्तर आहे. मग आठ नेमकी निघल कुठून हे महत्वाचं आहे. मग आठ निघण्यासाठी काय तर पहा सिंगल हे बाकी राहिले एक दोन तीन आणि चार, हे सिंगल बाकी राहिले. हे वगैरे पहा आता दुसऱ्या याच्यातील हा, हे याच्यात आले, ह्या दोन याच्यामध्ये हा जो आपण याच्यातले आठ घेतले ना, याच्यामध्ये हा आलाय, हा आला, पण हा सिंगल नाही आला ना. हे लक्षात. मग काय याच्यात एक दोन तीन चार, याच्यामध्ये प्लस चार, परत आपल्याला परत चार पाहिजे. मग चार सर्वात मोठे बघा, सर्वात मोठे कुठे दिसत आहे या ठिकाणी पहा, इथून हा पूर्ण घेतोय, इथून हा असा वरचा पूर्ण, ओके, तसाच विरुद्ध याच्या खालचा, ओके, परत इथून इकडला एक आणि इकडला एक, लक्षात आलं. हे बघा हे जी पट्टी आहेत ना ही आपली पूर्ण ही, ही इथून हा इथून लक्षात घ्या, हा हा जो चौकोन आहे आपला हा अशा पद्धतीचा, याचे चार तुकडे, म्हणजे इथून हा असा, इथून हाफ मारला म्हणजे इकडे इकडे आणि इथून हाफ केला म्हणजे वर एक खाली एक, चार ते, म्हणजे याच्यामध्ये जर चार प्लस केले तर आपलं एकूण उत्तर येते तुमचं अठ्ठेचाळीस. हे झालं तुमचं फायनल उत्तर. मी काय केलं काय नाही व्यवस्थित समजून घ्या, व्हिडिओ पॉज करून पहा, वारंवार पहा मी काय केलं त्याच्यामध्ये, येईल लक्षात. चला त्यानंतरचा वेगळा प्रकार बघू आपण एक. पहा लक्षात द्या, प्रकार नंबर हा वीस, त्याच्यामधला हा प्रश्न पहिला आणि तो दुसरा, वेगवेगळे प्रश्न आहेत बिलकुल पहा. आता हा याचं उत्तर तर अकरा दिला, हा राज्यसेवा पूर्वपरीक्षा दोन हजार बाराला विचारला आहे, पूर्वपरीक्षेला विचारला दोन हजार बाराच्या. तर पहा लक्ष द्या, सोपे प्रश्न आहेत पहा, काही नाही याच्यामध्ये, आणि हेच प्रश्न आपल्याला काय सरळ सेवेला विचारला जाते, ठीक आहे ना. तर पहा याच्यामध्ये नेमके काय त्रिकोण काढून घ्यायचे, मग त्रिकोण किती, तर पहा इथून जातोय, इथून हा एक आणि हा दोन, जिथे हा कोण आहे तिथून गेलो मी एक आणि एक हा दोन, एवढंच हा. त्याच्यानंतर वरून इथून जातोय हा या कोणावरून, हा एक आणि हा एक दोन, म्हणजे हे दोन आणि दोन इथे किती झाले पहिले चार, येईल लक्षात. त्यानंतर खाली एक या कोणाजवळून जातो, हा हे कोण आहे ना, हा एक हा दोन आणि हा पूर्ण तीन, हे लक्षात, हे तीन झाले, ठीक आहे, प्लस त्याच्यानंतर वरून पहा इथून हा एक हा दोन आणि हा पूर्ण तीन, इथे तीन झाले, हे लक्षात. मला सांगा हे किती, तीन आणि तीन सहा आणि चार दहा झाले. आता एक बाकी राहिला कारण उत्तर अकरा आहे, मग हा मोठा एक बघा असा, हा पूर्ण एक घ्या असा, प्लस एक, ओके, प्लस एक म्हणजे उत्तर काय तुमचं अकरा, अकरा त्यांनी उत्तर दिलं आहे आपल्याला. याचा त्रिकोण किती आहे तर अकरा त्रिकोण आहे. परत एकदा सांगतोय पहा, इथून घ्यायचा एक आणि हा दोन, ओके, वरून घ्या एक आणि एक दोन, दोन आणि दोन चार इकडले झाले. त्यानंतर पहा इथे एक हा दोन आणि हा पूर्ण तीन, मग इथे तीन निघते वरून एक दोन आणि हा तीन, तीन आणि तीन सहा आणि दोन आणि दोन चार, सहा, हे सहा आणि चार दहा झाले. एक कुठला तर मोठा एक, बस झाला, हा मोठा एक, येईल लक्षात. साधा आणि सिंपल गणित आहे, काही कठीण नाही, फक्त चेक करावं लागतं, इथे नियम वगैरे काही लागत नाही, येईल लक्षात. चला उत्तर लिहा, लिहून टाकायचं अकरा. आता इथे बघू, हे दिसता क्षणी तुम्ही मारू शकता उत्तर. पहा याच्यामध्ये त्रिकोण किती, तर इथे दिसत आहे ना एक, इकडला एक दोन, इकडला एक तीन, इकडला एक चार, हा एक पाच आणि हा एक सहा, साधे साधे सहा निघाले, सिंगल सिंगल बघा एक दोन तीन चार पाच सहा, हे झाले सहा. आता याच्या व्यतिरिक्त किती आहे तर पहा हा एक दोन याचा मिळून आणि हा एक दोन याचा मिळून म्हणजे सहा ते आणि हा एक सात आणि हा एक आठ, उत्तर आठ तुमचं.
बस झालंय. हे लक्षात. तर पहा, जवळपास आपण सर्वच्या सर्व प्रकार बघितले याच्यावर. कशावर? तर त्रिकोण मोजणेवर. या पुढच्या लेक्चरमध्ये आपण चौकोन मोजणे हे प्रकार पाहणार आहे. तर या लेक्चरमध्ये आपण इथेच थांबू. आपल्या सर्वांचे धन्यवाद.